हिंगणा पोलीस स्टेशनला रक्षाबंधन सण साजरा. रक्षाबंधनानिमित्त पोलीस ठाण्याच्या पोलिसांना राख्या बांधून रक्षाबंधनाचा सण साजरा केला. या कार्यक्रमाला पोलिसांनी हजेरी लावत शहरातील भगिनींच्या रक्षणाचं वचन दिले. रक्षाबंधन असो वा अन्य कोणताही सण, पोलिसांना शहरातील शांतता, कायदा सुव्यवस्था सांभाळण्यासाठी कामावर हजर राहावे लागते. त्यामुळे अनेकदा आपल्या बहिणींसोबत रक्षाबंधनासारखा सण साजरा करता येत नाही. त्यामुळे हिंगणा येथील तसेच काही महिला शाळेतील विद्यार्थिनींनी यंदाचे रक्षाबंधन पोलिसांसोबत रक्षाबंधन साजरे केल्याने आम्हाला अत्यंत आनंद झाल्याची भावना अनेक पोलीस कर्मचाऱ्यांनी व्यक्त केली. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र बोबडे साहेब तसेच भूमी जनशक्ती शेतमजूर शेतकरी संघटना विदर्भ उपाध्यक्ष लक्ष्मण भाऊ घवघवे तसेच रोडे काकू यांनी रक्षाबंधनाचा सणचा हिंगणा पोलीस स्टेशनला जाऊन आनंद घेतला. CT India News साठी तालुका प्रतिनिधी सागर पडोळे, हिंगणा.